महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेलं असताना निकाल लागून पाच दिवस झाले आहेत. असं असताना अद्यापपर्यंत नव्या सरकारचा शपथविधी झालेला नाही. मुख्यमंत्री पदावरून महायुतीमध्ये खल सुरू आहे. असं असतानाच भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे केलं जात आहे. तर शिवसेना शिंदे गट एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद मिळावं अशी भूमिका मांडत आहे. महायुतीतील मित्रपक्ष प्रहारचे नेते आणि एकनाथ शिंदे यांचं निकटवर्तीय बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री पदाबाबत मोठं विधान केलं आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदासाठी बच्चू कडू यांनी पाठिंबा दिला आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळेच मागे भाजप पक्ष सत्तेत आलाय. एकनाथ शिंदे यांनी बंड केलं नसतं तर भाजप सत्तेत आलं असतं का? याचं सगळं श्रेय एकनाथ शिंदे यांना जातंय. एकनाथ शिंदे यांनी बंड केलं नसतं तर लाडकी बहीण योजना मिळाली नसती. तुम्हाला एकनाथ शिंदेमुळे ही योजना भेटली आहे, म्हणूनच भाजपचे लाडके भाऊ आता सत्तेत आले आहे. त्यामुळे तुम्हाला एकनाथ शिंदे यांना दुर्लक्षित करता येणार नाही, असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे.